सोलापूर शहरातील एका खाजगी बँकेत राष्ट्रीय ध्वजाचा अपमान झाला आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झालाय. पोलीस ठाण्यात इब्राहिम जमादार, वय 60 वर्षे, राहणार रामवाडी, सोलापूर यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार राष्ट्रध्वजाचा रंग फिक्कट व चुरगळलेल्या स्थितीत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे मी राष्ट्रीय ध्वजाजवळ जाऊन पाहिले असता राष्ट्रीय ध्वजाचे केशरी रंगाचा जीर्ण झालेला असून पट्टीवर फाटलेले व हिरव्या रंगाचे पट्टीवर छिद्र पडलेले असल्याचं दिसून आलं. तसंच राष्ट्रीय ध्वज त्यावरील रंग फिक्कट झालेला असल्याचं दिसून आलं. बँकेने राष्ट्रीय ध्वजाच्या सुरक्षिततेकरिता त्यांचे कर्मचारी नेमलेले होते. इब्राहिम जमादार या सामाजिक कार्यकर्त्याने दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात राष्ट्रीय गौरव अपमान प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस ठाण्यात The Solapur Social Urban Cooperative Bank Limited शाखा सिद्धेश्वर पेठ सोलापूरचे चेअरमन व व्यवस्थापक यांच्याविरुद्ध तक्रार दाखल झाली आहे. याबाबतचा अधिक तपास API Vijay Jadhav हे करीत आहेत.
जय हिंद. मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. काल देश स्वातंत्र्याचे उत्सव साजरा करीत असताना सोलापुरात एक अप्रिय घटना घडली. ते म्हणजे एका प्रतिष्ठित बँकेकडून राष्ट्रध्वजाचा अपमान करण्यात आलं. मी जवळपास सकाळी 11 वाजता माझे काही सहकारी मित्र पूनमगेट जिल्हा परिषद सोलापूर येथे आंदोलन करत असल्याने त्यांना भेटून विजापूर वेसकडे जात असताना मला सोलापूर येथील the Solapur Social Urban Cooperative Bank यांनी फडकविलेल्या झेंड्याकडे गेली. सदर झेंडा एकदम जीर्ण झालेला होता आणि ठिकठिकाणी फाटलेला होता. याची माहिती मी 112वर कॉल करून पोलिसांची मदत घेतली. पोलीस त्या ठिकाणी अवघ्या काही मिनिटातच पोलीस पथक त्या ठिकाणी दाखल झाले आणि सदर झेंडा मानवंदना देत खाली उतरवून घेतले आणि आपल्या ताब्यात घेतलेले आहे. सध्या या मॅटरमध्ये मी स्वतः तक्रारदार असून फौजदार चौडी पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यात आलेली आहे. राष्ट्रध्वज संहिताचे उल्लंघन केल्याने आणि राष्ट्रध्वजाचा अपमान केल्याने The Solapur Social Urban Cooperative बँकचे चेअरमॅन आणि त्या बँकचे व्यवस्थापक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस व्यवस्थित तपास करत आहेत. पोलिसांनीही मला वेळोवेळी आत्तापर्यंत 3 ते 4 वेळा बोलवून सदर बाबतची माहिती घेतलेली आहे. पंचनामा व्यवस्थित करण्यात आलेला आहे. राष्ट्रध्वजच्या अपमानाला अपमानित करणाऱ्या या बँकेच्या चेअरमॅन आणि मॅनेजरवर कारवाई होणारच. यापुढे कोणीही राष्ट्रध्वज फडकविताना राष्ट्रध्वज संहिता वाचून घ्यावी, मगच राष्ट्रध्वज फडकविण्यात यावे. राष्ट्रध्वजाचा अपमान म्हणजे राष्ट्राचा अपमान, राष्ट्राचा अपमान म्हणजे येथील प्रत्येक नागरिकांचा अपमान आहे. हे लक्षात ठेवून आपण राष्ट्रध्वज फडकवावे हीच मी आव्हान करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.